ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तगणांना नमस्कार. मी प्रमोद रँके आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. माझ्या सद्गुरू राम परमपूजनीय रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांचे भक्तांना आलेले अनुभव कथन करण्यासाठी मी हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि त्यावर आत्तापर्यंत एकशे एकोणीस व्हिडिओ टाकलेत आणि आता आज मी आपल्याकरता एकशे विसावा व्हिडिओ करतो आहे. हा एकशे विसावा व्हिडिओ एक तरुण भक्त वेदमूर्ती श्री अनिरुद्ध पंड पांडे यांचा काही अनुभव मी आपल्याला आज सांगणार आहे. अनिरुद्ध पांडे हे यांनी आपल्या गुरुगौरिका पुष्प चारमध्ये पान क्रमांक चौतीस ते अडोतीसवर एक लेख लिहिला आहे. त्या लेखाचं नाव आहे जन्मोजन्मी अनुसंधान राहावे. आणि या लेखाच्या आधारे मी आपल्याशी बोलणार आहे. अनिरुद्ध पांडे ही जी पांडे कुटुंबीय आहेत ही औरंगाबादकडचे राहणारे आहेत आणि त्यांनी आपल्या वेदांत विद्यापीठमध्ये शिक्षण घेतलेलं आहे. वेदविद्येचं शिक्षण त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि सध्या ते आमच्या पुणे नगरीत खास करून पिंपरी चिंचवड या भागात ते पौरोहित्य करत असतात. अगदी बालवयात त्यांना नगरमध्ये येण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे त्यांच्या घरामध्ये ही परंपरा नाही आहे, काय वेदाची परंपरा त्यांच्या घरामध्ये नव्हती, पण त्यांच्या आजोबांना असं वाटत होतं की माझ्या नातवाने वेदविद्येचं शिक्षण घ्यावं. आणि हा भगवंत कशी कोणाची इच्छा पूर्ण करेल काय सांगता येत नाही. त्या काळात ही मंडळी काहीतरी त्यांच्या मावशीकडे वगैरे गेले होते, तिथे त्याचे आजोबा पण आलेले होते आणि त्याच वेळेस त्या मावशीकडे संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमधील काही भक्तमंडळी प्रसार सेवेसाठी आले आणि त्यांनी आपल्या देवस्थानची माहिती सांगायला सुरुवात केली. आणि इथंपासून आत्तापर्यंत सांगितल्यानंतर त्या ठिकाणी वेदपाठण होत आहे, वेदपाठशाळा आहे, विद्यार्थ्यांना शिकवलं जातं आहे, हे जर त्यांच्या आजोबांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आमच्या अनिरुद्धाला आम्ही तुमच्याकडे वेदपाठशाळेत पाठवणार आहोत, आमचा माझा निर्णय झालेला आहे. पूर्वीच्या काळी असं होतं की घरातली जी वडीलधारी व्यक्ती आहे ते असे निर्णय त्यावेळेस घेऊ शकत होते. आणि मग त्या पद्धतीने आपल्या देवस्थानमधल्या जे कोणी हे काम बघणारे होते त्या सेवकांशी त्यांची चर्चा वगैरे झाली आणि एक दिवस मुकरर केला गेला आणि त्याप्रमाणे ही मंडळी औरंगाबादहून नगरला यायला निघाले.
आता या ठिकाणी अनिरुद्ध पांडे यांचं मन द्विधा परिस्थितीत होतं. त्यांनाही वेदपठण करण्याची एक आवड निर्माण झाली होती आणि त्यांना वाटत होतं आपण शिकावं, पण मध्येच त्यांच्या मनात असं यायचं की मग आपण तिथे गेलो तर आपल्याला क्रिकेट कसं काय खेळायला मिळेल. आपल्याला माहिती लहान मुलांना काही ना काहीतरी खेळांचे नाद असतात. कोणी व्हॉलीबॉल खेळेल, कोणी फुटबॉल खेळेल, कोणी क्रिकेट खेळेल. आणि सध्या भारतामध्ये क्रिकेटचं तर फारच आवड जोपासली गेलेली आहे. टी व्हीवर त्याच्या कॉमेंट्री असते, टी व्हीवर प्रत्यक्ष बघायला मिळतं आहे. त्यामुळे ह्याला अनिरुद्ध यांना असं वाटत होतं की आपला हा काही आपल्याला तिथं गेल्यावर का, कारण तिथलचे नियम काय असतील, काय करावं, अमकं तमकं. आणि मुळात तिथे आपल्याला वेदशाळेत वेदपठण करायचं आहे, म्हणजे याज्ञिकी शिकायची आहे, पौरोहित्य शिकायचं आहे. आणि तिथलचा युनिफॉर्म हा पंचा, धोतर आणि सदरा अशा प्रकारचा आहे. त्याच्यामध्ये मग आता ते क्रिकेट कसं काय खेळणार, असं एक त्यांच्या मनात तो प्रश्न येत होता. परंतु सद्गुरू हे अंतर्यामी आहेत. कोणाच्या मनात काय चाललंय, कोण आपल्याकडे यायला निघाले, कशाकरता यायला निघाले, हे सगळं त्या माऊलीला माहीत असायचं. फक्त ते प्रत्येक वेळेस ते बोलून दाखवायचे नाही. आणि या पद्धतीने ही मंडळी देवस्थानमध्ये दाखल झाले, बाकीच्या फॉर्मॅलिटीज उरकल्या आणि मग नंतर एक दुपारच्या वेळेस त्यांना असं सांगण्यात आलं की आता सद्गुरूचं दर्शन घ्या आणि सद्गुरूंच्या कानावर हे घाला. आणि मग त्या ठिकाणी थोडा पंधरा वीस मिनटं होते आणि पंधरा वीस मिनटामध्ये अनिरुद्ध यांनी जरा तिथं सगळं टेहळणी केली आणि त्यांच्या आनंदाला पारावारच राहिला नाही. त्या ठिकाणी त्यांना कोपऱ्यात तीन स्टंप, बॅट आणि असं सगळं ठेवलेलं दिसलं. आणि मग त्याच्या लक्षात आलं की हे स्टंप हे कोणाचे आहेत, इथे कोण खेळते. आणि मग त्यांनी थोडीफार चौकशी केली असेल, चौकस बुद्धी असतेच. आणि मग त्या लक्षात आलं की या वेदपाठ शाळेतले विद्यार्थी या फावल्या वेळात हे क्रिकेट खेळत असतात. आता खरं म्हणजे क्रिकेट हा तरुणांचा आवडता खेळ आहे आणि त्या ठिकाणी मी देखील अनेक वेळा पाहिले की आम्ही जेव्हा दर्शनाला जायचो तेव्हा दुपारच्या वेळेस जेव्हा त्यांना पठण वगैरे करायचं नसेल त्यावेळेस ही मंडळी साधारणपणे सूर्य अस्ताला जायला लागला किंवा त्या ठिकाणी ते क्रिकेट पाठीमागच्या म्हणजे आता जिथे दत्त देवस्थान दत्तात्रयांचं मंदिर झालेलं आहे त्या भागात ते क्रिकेट खेळायला खेळलेले मी पाहिलेलं आहे. आणि हे जेव्हा अनिरुद्ध यांनी पाहिलं तेव्हा त्यांच्या मनाची मानसिक तयारी पूर्ण झाली आणि आता आपल्याला इथंच राहायचं आहे हे त्यांनी ठरवून टाकलं. आता या ठिकाणी ते गुरुदेवांकडे गेले, दर्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलं की मला आता इथं वेदपठण वेदपाठ शाळेत आपल्याला मला दाखल व्हायची इच्छा आहे, मला हे वेदपठण करायचं आहे, तर आपली परवानगी असावी. लहान लहान मुलगा आहे, त्याच्याबरोबरच्या लोकांनी सांगितलं असेल, हा भाग वेगळा आहे. आणि गुरुदेवांनी त्याला विचारलं काय की तुला खरंच इथे यायचं आहे का? इथे राहिल्यानंतर तुला खूप नियम पाळावे लागतील, ते तुला मान्य आहेत का? आमचे नियम कडक आहेत. आणि पुढचा प्रश्न होता, आणि राहशील ना माझ्याकडे? हा जो प्रश्न आहे, हा प्रश्नार्थक जो आहे, हा प्रश्न गुरुदेव ज्यावेळेस काही प्रश्न असे भक्तांना विचारायचे अशा पद्धतीने, तेव्हा त्यांचा थोडा स्वर नासिकेत असायचा आणि तो स्वर अत्यंत आम्हाला गोड वाटायचा, कारण त्याच्यात प्रेमाचा उमाळा होता. माझ्याकडे राहशील का असं सद्गुरूंनी विचारले, माझ्याकडे, वेदपाठ शाळेत नाही विचारलं. त्यामुळे हा जो आपुलकीचा ओलावा सद्गुरूंनी पहिल्या भेटीतच निर्माण केला तो अवर्णनीय आहे. आता आमच्या वेदपाठ शाळेचे कुलपती कोण आहेत? तर आमचे सद्गुरूच आहेत, ते कुलपती आहेत, ते काही प्राचार्य नाहीत किंवा ते शिक्षक नाही आहेत. सद्गुरू काही तिथे वेदपठण कोणाला शिकवत नव्हते, पण ते कुलपती आहेत. आणि स्वतः कुलपतींनी माझ्याकडे राहशील का असं विचारल्यावर ते प्रेमाचं भरतं त्या ह्याला पण आलं आणि मग त्यांनी सांगितलं, हो हो मी सगळं नियम वगैरे पाळीन. आणि मग त्या पद्धतीने त्यांचा तिथे सध्याच्या भाषेत ॲडमिशन झाली आणि ते तिथं राहायला लागले. त्या काळात सद्गुरूंची तब्येत थोडी कमी जास्त असायची, त्यामुळे बऱ्याच वेळा बाहेरून जे भक्त यायचे, बाहेर म्हणजे नगरमधले असो बाहेर जे दर्शनाला यायचे, त्यांना सद्गुरूंचं दर्शन व्हायचंच असं काही नाही आहे. कारण सद्गुरूंची तब्येतच जर बरोबर नसेल तर सद्गुरू कसे बसणार तिथे? त्यामुळे सद्गुरू बसायचे नाहीत. पण या विद्यार्थ्यांना मात्र रोजच्या रोज दर्शन, कोणत्याही परिस्थितीत बेडवर झोपलेले असले गुरुदेव तरी या विद्यार्थ्यांना नमस्कार करायला पूर्ण परवानगी होती. हे जे विद्यार्थी आहेत ते अत्यंत लहान वयात आपल्याकडे आले, त्यांचे आईवडील हे नाहीत, काळजी घेणार कोणी नाही आहे आणि ती काळजी घेण्याची जबाबदारी सर्वस्वी आपली आहे हे गुरुदेवांना पूर्णपणे माहीत असल्यामुळे ते प्रत्येक विद्यार्थ्याची आपुलकीने काळजी घ्यायची. या विद्यार्थ्यांचे गुरुदेवांनी खूप लाड केले, विद्यार्थ्यांचे लाड करत होते गुरुदेव. म्हणून आमच्या गुरुदेवांचं युवा पिढीवर भयंकर प्रेम, युवा पिढी त्यांना फार आवडत होती.
प्रौढ लोकांपेक्षा युवा पिढीवर त्यांचा जबरदस्त विश्वास असायचा आणि ही मुलं पुढे युवा होणार आत्ता शिशु असले तरी हे त्यांना माहीत होतं, त्यामुळे त्यांची ते भयंकर काळजी घ्यायचे. गुरुदेवांच्याकडे बरेच भक्त सद्गुरूंना फळं वगैरे अर्पण करत असत. आता एवढी फळं येणार आहेत तर ती फळं काय करायची आहे, तर गुरुदेव काय करायचे, ही फळं देखील भक्तांना प्रसाद म्हणून वाटायचे. त्याचबरोबर स वर जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थी वर्गाला हे रोज फळफळावं खायला मिळायचे. सद्गुरू त्या ठिकाणी फळफळावं त्या वेदशात पाळायचे जे आचार्य आहेत त्यांच्याकडे पाठवायचे आणि सर्व विद्यार्थ्यांना त्या सांगत. आणि काही वेळेस तर काही वेळेस तर दुपारच्या वेळेस वगैरे जर गुरुदेवांना मोकळा वेळ असेल तर ते स्वतः स्वतः त्या विद्यार्थ्यांना लहान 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 विद्यार्थ्यांना बोलवायचे आणि त्यांच्या हातात फळं ठेवायची. द्राक्षाचं घड असेल, जांभळं असतील, आंबे असतील, संत्री असतील, जे काय असेल ते स्वतः लाडाने त्यांच्या हातात ठेवायचे. म्हणजे सद्गुरूंनी त्यांना दर्शनाला पूर्ण परवानगी दिली, खायचे प्यायचे सगळे लाड सद्गुरू तिथे करत होते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी राहणं हे उत्साहवर्धक असायचं. आणि या ठिकाणी जेवढी लाड करायचे तेवढी शिस्त पण होती, शिस्त पण होती. या विद्यार्थ्यांनी रोज आरतीला सकाळ दुपार संध्याकाळ आलं पाहिजे हा संकेत होता. आरतीला यायला जर कुठल्या विद्यार्थ्याला उशीर झाला तर गुरुदेव त्याला रागे भरत असत, तो ते चालणार नाही. ह्या सर्व विद्यार्थ्यांना सद्गुरूंचा आदरयुक्त धाक होता. मी अनिरुद्ध पांड्यांचा अनुभव सांगत असताना अजून एक अनुभव सांगणार आहे. माझ्या आपल्या पाठशाळेतनं, वेदपाठशाळेतनं आनंद बडवे म्हणून एक विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत. हा युवक आहे आणि आता इथे पुण्यामध्येच राहत आहेत. पण त्यांनी आपल्याकडे सगळं वेदपाठशाळेचं पूर्ण शिक्षण घेतलेलं आहे आणि ते शिक्षण घेतलेलं असल्यामुळे त्यांना लहानपणी ते वयाच्या पाचव्या वर्षीच देवस्थानमध्ये दाखल झाले होते आणि आता ते शिक्षण घेऊन बाहेर पडलेले आहेत आणि हा त्यांचा पौरोहित्य आणि याज्ञिकी हे ते पुणे शहरात करत आहेत. तर त्यांचा एक अनुभव मी या ठिकाणी सांगतो. लाडाचा विषय आला म्हणून मी सांगतोय की गुरुदेव किती लाड करायचे. हे चौऱ्याण्णवच्या आसपासची गोष्ट आहे. चौऱ्याण्णवला शंकराचार्य जयंती होती आणि त्या शंकराचार्यांच्या आधी या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली गेली होती आणि त्याचा निकाल दोन दिवस आधी गुरुदेवांनी जाहीर करायला ठरवलं आणि तो निकाल स्वतः गुरुदेव प्रत्येक विद्यार्थ्याला देत होते. आणि असं देत असताना त्या प्रत्येक विद्यार्थ्याशी गुरुदेवांचा संवाद व्हायचा. त्याला किती मार्क पडले आहेत, कमी आहेत का जास्त आहेत, हां त्याच्या अभ्यासाचं काय उणीव आहेत, काय वैशिष्ट्य आहे, याची ते त्याच्याशी चर्चा करत होते. स्वतः गुरुदेव काय वेद वेदपठण शिकवत होते का नव्हते, पण त्यांना सगळं माहीत असायचं. आणि या पद्धतीने सगळ्या आता मोठे मोठे विद्यार्थी पण होते तिथं, हे मोठ्या विद्यार्थ्यांना गुरुदेव बोलत होते. थोडं काही वेळेस ते गुरुदेव कठोर पण बोल बोलतात तसं बोलत होते. आणि या आनंद बडव्यांची जरा त्या ठिकाणी घाबरगंडी उडली. हा पाच सहा वर्षाचं लेकरू, तो घाबरला तर काय होईल. स्वतः गुरुदेवांपुढे आमच्यासारखे, आता मी लहानपणापासून जातोय हा भाग वेगळा आहे, पण पन्नासच्या पुढचे लोक देखील गुरुदेवांशी बोलायला घाबरायचे हे मी स्वतः पाहिलेले आहे. त्यामुळे त्यालाही भीती वाटायला लागली आणि त्याचे पाय थरथर वगैरे कापायला लागले. आणि असं झाल्यावर गुरुदेवांचं लक्ष होतं आणि गुरुदेव म्हणले, अरे तुला काय झालं, हां काय होतं आहे? आणि मग त्यांनी काय केलं, त्या मुलाचा म्हणजे आनंद बडवे यांचा निकालपत्र मागवलं, ते हातात घेतलं आणि म्हणले ये इकडं. आणि अक्षरशः गुरुदेवांनी त्याच्या खांद्याला धरून स्वतःच्या मांडीवर बसवून घेतलं, डाव्या मांडीवर बसवून घेतलं आणि तो रिझल्ट त्याला दाखवला, बघ तुला एवढे मार्क पडले. त्याला काहीतरी पंच्याहत्तर मार्क पडले होते. पण पंच्याहत्तर म्हणजे तुला काही कळलं का रे हे विचारलं. सातावर पाच का पाचावर सात हे पण त्यांनी विचारलं. आणि थोडी काय ज्याला म्हणतात, हा थोडा हसी मजाक ज्याला म्हणतात ती करून त्याची भीती कमी करण्याचा प्रयत्न केला. त्याला अंधारलं गोंजारलं आणि मग त्याला सोडलं. बघा पालकत्व कसं असतं. आणि इथं आमचे कुलपती आहेत, कुलपती आहेत विद्यार्थ्यांच्या बाबतीत. त्यामुळे गुरुदेवांनी त्या लाडक्या आनंदला मांडीवर बसवून घेतलं. अहो हा आनंद बडवे हा अत्यंत भाग्यशाली आहे. गुरुदेवांच्या मांडीवर बसण्याचं भाग्य फार थोड्या लोकांना मिळालं असेल, किंबहुना मिळालं असेल का नाही असंही मला वाटतं. कारण माझ्यासमोर तर काही असा कुठला किस्सा घडला आहे असं वाटत नाही. तर मी काही चोवीस तास तिथे नव्हतो हा भाग वेगळा आहे. पण गुरुदेवांचं बघा हे सगळं सोळं ओळं त्या ठिकाणी त्यांनी सोडलं आणि आनंदला मांडीवर घेतलं. ही याला भक्त वत्सलता म्हणतात, वात्सल्य येते. तेव्हा गुरुदेवांनी विद्यार्थ्यांना कायम शुचिर्भूतता पाळा, आचार सांभाळा असंच सांगितलेलं होतं. आणि सद्गुरूच्या या मार्गदर्शनाचाही पांडे आणि या मंडळींना खूप फायदा झाला असं सांगतात पांडे. खरं म्हणजे पांड्यांची घरातली जी गुरुपरंपरा होती ती वेगळी होती, पण ते गुरु देहात नव्हते, त्यामुळे त्यांचं कोणाला दर्शन झालेलं नव्हतं. पण आपले सद्गुरू आपल्याला स्वतः देहात दिसतायत हे पाहिल्यावर आनंद उचळंबून येत असतो, हे लक्षात घ्या. या अनिरुद्ध पांड्यांचा जो एक दुसरा एक अनुभव आहे की त्यांना एक व्याधी होती.
त्यांना जर जागरण झालं तर दुसऱ्या दिवशी त्यांना फिट सदृश्य चक्कर येत असत. आणि एकदा आषाढी एकादशीला सकाळी काहीतरी त्यांना जागरण वगैरे झालं, त्यामुळे त्यांना चक्कर आली. आणि मग सेवेकरांनी ही बाब गुरु सद्गुरूंच्या कानावर घातली आणि मग नंतर सद्गुरूंनी तपोवनात जात असताना लक्ष्मणात त्यांना बोलवलं आणि मग तिथं सद्गुरूंच्या दर्शनासाठी अनेक भक्त जमा झाले होते. आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी नमस्कार केला, आशीर्वाद घेतले. त्यावर सद्गुरूंनी त्यांना प्रश्न विचारला, का रे तुला कशा काय चक्रा येतात, आपल्याकडे तुला काय खायला प्यायला मिळत नाही का, तुझी आबाळ होते का काय? यावर सद्गुरूंनी सांगितलं की जागरण झाल्यावर मला असा त्रास होतो. त्यावर सद्गुरूंनी ठणकावून सांगितलं, बघतोच तुला आता कशा चक्रा येतात. म्हणजे आता ते त्याला ठणकवलं नव्हतं, पण जोरात सांगितलं की चक्रा आणणारा जो आहे त्याला ते ठणकवलं होतं. म्हणजे सद्गुरूंचा अधिकार कुठपर्यंत पोचतोय ते बघा. आमचे सद्गुरू हे भवरोग वैद्य आहेत, भवरोग वैद्य आहेत. हे साधेच आजार आहेत, हे आजार तर ते दूर करूच शकतील. त्यामुळे त्यांनी एका क्षणात पांडे यांना व्याधीमुक्त केलं आणि त्याच्यानंतर त्यांना हा चक्राचा त्रास झालेला नाही. आपल्या गुरुचरित्रात देखील असे असंख्य दाखले आहेत की ज्यांना व्याधी जडलेली आहे ती व्याधी श्रीमद नरसिंहजी महाराजांनी, श्रीपाद श्रीवल्लभ महाराजांनी ही दूर केलेली आहे. आणि तोच कित्ता आमचे सद्गुरूही या दत्त देवस्थान आणि या नगर परिसरात गिरवत आहेत. हा तो भाग आहे. गुरुदेवांची शक्ती आणि अधिकार हे अत्यंत अफाट आहेत. पांड्याचा अजून एक फार अनुभव चांगला आहे. काय आलं की पांडे देवस्थानमध्ये आल्यामुळे तिकडचं त्यांना देवघरात गुरुदेवांनी बारीक शिस्त कशी लावली होती, देवघरात सगळ्या वस्तू कशा वेळच्या वेळी जागेवर असायच्या, त्या वेळच्या वेळी मिळायला पाहिजे याची सगळी सद्गुरूंनी व्यवस्था केलेली होती. आणि त्यावेळेस देवघरात त्यांना काही मदतीला पण जावं लागायचं आणि त्यामुळे त्यांना ते सगळं पा पाहिलं होतं. तर त्यांच्या मनात असं आलं, मनात आलं असं की आपण जेव्हा घरी येऊ तेव्हा आपणही अशी एक देवाकरता वेगळी खोली तयार करू. आणि त्यांनी त्याप्रमाणे एक इच्छा त्यांच्या मनात आलेली होती. आणि नंतर ते जेव्हा वेद वेदाध्ययन झाल्यानंतर पुण्याला आले आणि पुण्यामध्ये त्यांनी हे पौरोहित्य सुरू केलं, तर त्यावेळेस त्यांनी एक घर घ्यायचं ठरवलं. आणि त्या घरामध्ये त्यांचं मला वाटतं वन बी एच के असं काहीतरी घर त्यांना मिळालं होतं. पण त्याच्यामध्ये देवघराकरता जागा काही मिळालेली नव्हती. पण आता नाराज नव्हता, त्यांनी घर बुक केलं. काय असतं, पैशाची पण मर्यादा असते आणि काही वेळेस उपलब्धता पण कमी असते, त्यामुळे आपण आहे त्या परिस्थितीत राहू, मग नंतर बघू हा विचार त्यांनी केला आणि फ्लॅट बुक केला. आणि एक दोन चार महिन्यात त्यांना पुढे त्या बिल्डरचा फोन आला की म्हणले, गुरुजी लिफ्टच्या मागे तुमच्या फ्लॅटला लागून एक नऊ बाय आठचा एक जागा आहे आणि तिथं आम्ही खोली बांधायचा विचार करतोय आणि ती खोली तुम्ही घ्याल का? ती खोली तुमच्या फ्लॅटला लागून आहे आणि उत्तम खोली तयार होते, परत तुमच्या फ्लॅटच्या त्या ईशान्य दिशेला ती खोली आहे. आता बिल्डरला काय माहीत होतं का की पांड्यांची इच्छा अशी आहे? नाही, पण त्या पांड्यांची जी इच्छा आहे, पांड्यांचं जे मनोरथ आहे ते पूर्ण करण्याचा वसा आमच्या सद्गुरूंनी घेतलेला असल्यामुळे त्या बिल्डरला तशी बुद्धी दिली आणि बिल्डरनी फोनवरून हे ईशान्य कोपऱ्यात हे सांगितलं. हे वैशिष्ट्य आहे बघा, ईशान्य कोपऱ्यात आहे हे बिल्डरला का सांगावंसं वाटलं? आता हे सांगावंसं वाटलं आणि मग त्यावेळेस हे ऐकल्यावर अनिरुद्धच्या डोळ्यात पाणी आलं आणि म्हणे, सद्गुरूंना दहा वर्षापूर्वी केलेली प्रार्थना ही त्यांची सफल झालेली आहे आणि अशा पद्धतीने गुरुदेवांनी ही इच्छा पूर्ण करून घेतली. आमचे गुरुदेव हे अंतर्यामी आहेत, आमचे गुरुदेव हे अंतर्यामी आहेत हा त्यातला अर्थ होता. या सद्गुरूंच्या बद्दल मी हा अनिरुद्ध पांडे यांचा अनुभव सांगितला. हा एक भक्तवत्सलतेचा अनुभव आहे आणि हा आपल्याला मी सांगून या ठिकाणी थांबतो. श्री गुरुदेव दत्त.